महायुतीच्या गाडीला आता मनसेचं इंजिनही जोडलं जाण्याची शक्यता आहे. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी आज दुपारी amit shah यांची भेट घेतली. साधारणपणे 40 मिनिटं Raj Thackeray आणि amit shah यांची भेट झाली. काल रात्री Raj Thackeray 8 वाजता प्रायव्हेट जेटनं दिल्लीमध्ये दाखल झाले. राज ठाकरेंच्या दिल्लीवारीमुळे ते महायुतीत येण्याच्या चर्चांना आता उधाण आले. जर Raj Thackeray महायुतीमध्ये आले तर लोकसभेची निवडणूक ते लढवणार का? त्यांची भूमिका काय असणार? जर त्यांची भूमिका लोकसभा निवडणुका लढण्याची असेल तर मनसेला किती जागा दिल्या जातील याची उत्सुकता अवघ्या महाराष्ट्राला आहे. मनसे महायुतीमध्ये सहभागी होणार या चर्चेनं जोर धरण्याचं कारण ठरलंय तो Raj Thackeray यांचा दिल्ली दौरा. काल आणि आज 2 दिवसात राज ठाकरेंची मनसे आणि भाजप यांच्यामध्ये नेमकं काय काय घडलं नजर टाकूयात. सोमवारी रात्री 8 वाजता एका खासगी विमानानं Raj Thackeray आपले पुत्र अमित ठाकरे यांच्यासह दिल्लीकडे रवाना झाले. रात्री 9:30 वाजता Raj Thackeray दिल्ली विमानतळावर पोहोचले. 10:20 रात्री Raj Thackeray हॉटेल मानसिंगमध्ये उतरले. त्यावेळेस Raj Thackeray यांना पत्रकारांनी त्यांच्या दिल्ली दौऱ्याबद्दल विचारलं, त्यावेळेस मला या इतकंच सांगितल्याची माहिती Raj Thackeray यांनी दिली. त्याचवेळी amit शहांची देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबत एक बैठक सुरू होती, जी दीर्घकाळ चालली. त्यानंतर रात्री 11:30 वाजता सुरक्षा रक्षक निघून गेल्यामुळं आता दुसरी कोणतीही बैठक होणार नाही यावर शिक्कामोर्तब झालं. सकाळी 11 वाजता म्हणजे आज सकाळी 11 वाजता मंगळवारी भाजपचे नेते विनोद तावडे हॉटेल ताज मानसिंगमध्ये जवळपास तासभर चर्चेसाठी पोहोचले. विनोद तावडे आणि Raj Thackeray यांच्यामध्ये तासभर चर्चा झाली. विनोद तावडे, Raj Thackeray, अमित ठाकरे या चर्चेनंतर हॉटेलमधून बाहेर पडले. वेळ होती दुपारी 12:15 वाजताची. त्यानंतर 12:25 amit shah यांच्या शासकीय निवासस्थानी तिघेही जण पोहोचले. 12:30 वाजता Raj Thackeray आणि amit shah यांच्यामध्ये बैठक सुरू झाली. दुपारी 1:05 बैठक संपली आणि Raj Thackeray पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेनं रवाना झाले. संध्याकाळी 4:30 वाजता Raj Thackeray मुंबईतल्या आपल्या निवासस्थानी दाखल झाले. दरम्यान Raj Thackeray जो निर्णय घेतील तो मराठी माणसाच्या, राज्याच्या हिताचा असेल असा दावा केलाय मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी. बाळा नांदगावकर पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, ते दिल्लीत गेले तर आम्हाला आनंद होईल असंही वक्तव्य संदीप देशपांडे यांनी केलंय.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे जो निर्णय घेतील आम्हाला संपूर्ण विश्वास आहे की तो महाराष्ट्राच्या हिताचा असेल. जो निर्णय घेतील तो पक्षाच्या हिताचा असेल आणि ते जे आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे काम करणं हे महाराष्ट्र सैनिक म्हणून आमचं कर्तव्य आम्ही मानतो आणि आम्ही त्या आदेशाप्रमाणे आत्तापर्यंत काम करत आलो आहे. कधी यश आलं कधी अपयश आलं, पण त्यांनी खचून न जाता ते जो आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही काम करत आलो आहे आणि यापुढेही साहेब जो आदेश देतील त्याप्रमाणे त्याची अंमलबजावणी रस्त्यावर करण्याची जबाबदारी ही महाराष्ट्र सैनिक म्हणून आमची असेल. सन्माननीय नेते बाळा नांदगावकर साहेब हे आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत. सन्माननीय साहेबांबरोबर ते अनेक वर्ष आहेत आणि सन्माननीय बाळा नांदगावकर जर दिल्लीत गेले, खासदार म्हणून गेले तर आम्हाला महाराष्ट्र सैनिकांना सर्वांना आनंदच होईल, त्यात काही वाईट वाटण्यासारखं गोष्ट नाही आहे.
दरम्यान राज ठाकरे आणि amit shah यांच्या भेटीवर उद्धव ठाकरे यांनी टीका केली आहे. महाराष्ट्रामध्ये ठाकरे नावाशिवाय मतं मिळत नाहीत म्हणून आणखी एक ठाकरे चोरण्याचा प्रयत्न सुरू केलाय अशी टीका उद्धव ठाकरे यांनी भाजपवर केली आहे.
घेतलाय त्यांनी, कारण त्यांना तसं कळलंय की महाराष्ट्रामध्ये मतं पाहिजे असतील तर मोदी या नावावरती मतं मिळू शकत नाही, ठाकरे या नावावरतीच मतं मिळतात. म्हणून बाळासाहेबांचा फोटो चोरला, काही फरक पडत नाही. आज आणखीन एक ठाकरे चोरायचा प्रयत्न करतात, घेऊन जा, मी आणि माझी जनता समोरासमोर आहे तेवढी मला पुरे आहे. आणि यासाठी तुम्हाला सगळ्यांना एकच विनंती करतोय की नुसतं जल्लोषात राहू नका. 100% जिंकणारच जिंकणार, पण जिंकण्यासाठी प्रयत्न केल्याशिवाय जिंकू शकत नाही.
राज ठाकरे हे महायुतीत येण्याच्या चर्चांवर महायुतीच्या नेत्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत पाहूयात.
जो मोदींच्या परिवारात येतो तो घराणेशाहीच्या विरोधातच असतो आणि म्हणून आज तरी त्यांच्या परिवारातलं कोणी निवडणूक लढताय, लढवणार आहे अशी स्थिती नाही. माननीय मोदीजींच्या नेतृत्वावर विकसित भारताचं स्वप्न पुढे नेण्यासाठी माननीय राज ठाकरेजी येणार असतील तर त्यांचं स्वागतच आहे.
राज ठाकरे आल्यामुळे निश्चितपणे जे आहे शक्ती वाढेल, कमी काय होणार नाही महायुतीची. पर ते संबंध जे आता जे प्रस्थापित होतील ते विधानसभेला उपयोगी पडतील, महानगरपालिकेला उपयोगी पडतील. त्या दृष्टीनं ते येत असतील आणि त्यांना बरोबर ते ठेवत असतील महायुतीचे हे शीर्षस्थ नेते, तर ही चांगली गोष्ट आहे.
दरम्यान राज ठाकरे महायुतीमध्ये गेल्यामुळं काही परिणाम होणार नाही असं संजय राऊत यांचं म्हणणं आहे. तर मनसे जर इंडिया आघाडीमध्ये आली तर त्यांचा मान सन्मान होईल असं सूचक विधान सुप्रिया सुळे यांनी केले. रोहित पवार यांनी ही प्रतिक्रिया दिली, पाहूयात.
राज ठाकरे अशा वेळी जर महायुतीत गेले तर त्याचा महाराष्ट्राच्या राजकारणावर नेमका काय परिणाम होईल असं वाटतं का?
मला वाटत नाही काही परिणाम होईल.
राज ठाकरे अशा वेळी जर महायुतीत गेले तर त्याचा महाराष्ट्राच्या राजकारणावर नेमका काय परिणाम होईल असं वाटतं का?
मला वाटत नाही काही परिणाम होईल.
भ्रष्टाचाराच्या विरोधात जी लढाई ही इंडिया आघाडी करते त्याला सगळ्याच भारतीय लोकांनी ताकद द्यावी, कारण का आपल्याला या देशामध्ये संविधानाच्या चौकटीत जबाबदारीने वागणारा आज राज्यकर्ते गरजेचे.
मनसे जर सोबत आले तर मग इंडिया आघाडी त्यांना सामावून घेणार?
हो, अर्थातच आघाडीमध्ये ज्याला जो जो इच्छुक असेल त्याचा मान सन्मानच होईल.
Raj Thackeray साहेब एक मोठे नेते आहेत, त्या बाबतीत त्यांनी विचार करावा. भाजपला आज जरूरत आहे म्हणून ते सगळ्यांना महत्त्व देतात, पण जेव्हा जरूरत नसते त्यांना बाजूला इतर पक्षांना टाकलं जातं. ह्या गोष्टीची जाण ठेवून महाराष्ट्र धर्म जपण्यासाठी Raj Thackeray साहेबांनी सुद्धा महाविकास आघाडीबरोबर प्रयत्न करावे असे एक नागरिक म्हणून माझ्यासारख्याला वाटतं.
दरम्यान Raj Thackeray यांच्या दिल्ली वारीनं शिंदेंच्या खासदारांची धाकधूक वाढली आहे. मनसेच्या एंट्रीनं शिंदेंच्या जागा कमी होणार का हा सवाल उपस्थित होतोय, कारण एकनाथ शिंदेंची 16 जागांसाठीची चर्चा सध्या महायुतीमध्ये सुरू आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.